पुणे महापालिका आयुक्त डॉ.राजेंद्र भोसले यांचे आदेश कचऱ्याच्या टोपलीत, होर्डिंगचा अहवाल सादरच केला नाही. आकाश चिन्ह विभागाचे प्रमुख माधव जगताप यांचे यंत्रणेवर मुळीच वचक नसल्याचा हा परिणाम दिसत आहे का? ते मुद्दामहून या विषयाकडे दुर्लक्ष करत आहेत, हा प्रश्न उपस्थित होत आहे. या विषयाची गांभीर्याने दखल घेत आयुक्तांनी या अधिकाऱ्याची लवकरात लवकर बदली करावी असे मत नागरिकांचे आहे. पुण्यातील सर्व होर्डिंगचे फोटो काढून त्याचा लेखी अहवाल 8 दिवसात सादर करण्याचे आदेश पुणे महापालिका आयुक्तांनी आकाशचिन्ह निरीक्षकांना दिले होते. पण त्या आदेशाकडे दुर्लक्ष करत आकाशचिन्ह निरीक्षकांनी अहवाल सादर केला नसल्याचे समोर आले आहे. त्यामुळे महापालिका आयुक्त आता काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. घाटकोपर दुर्घटनेनंतर पुणे महापालिकेने शहरातील नियमबाह्य होर्डिंगवर कारवाई करण्यास सुरुवात केली होती. काही दिवस कारवाई केल्यानंतर ही मोहीम थंडावली होती. मात्र अनेक संस्था संघटनांनी होर्डिंगसाठी चुकीच्या पद्धतीने परवानगी दिल्याचे निदर्शनास आणून दिल्यानंतर कारवाईसाठी पुणे महापालिकेने पुन्हा एकदा कंबर कसली आहे. पुणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांमार्फत शहरातील होर्डिंगचे फोटो काढून त्यांचा अहवाल तयार केला. त्यातील अनेक होर्डिंग नियमबाह्य असल्याचे आढळून आले. आकाशचिन्ह निरीक्षकांच्या बैठकीत आकाशचिन्ह निरीक्षकांची झडती घेत अशा पद्धतीने होर्डिंगला परवानगी दिल्याबद्दल प्रश्न उपस्थित केले. फोटो काढलेल्या 153 नियमबाह्य होर्डिंग मालकांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. मात्र आयुक्तांनी आपापल्या हद्दीतील सर्व होर्डिंगचे फोटो काढून त्याचा अहवाल 8 दिवसात सादर करण्याचे आदेश सर्व आकाशचिन्ह निरीक्षकांना दिले होते. या प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील होर्डिंगचा अहवाल प्रशासनाकडे सादर होणे आवश्यक होते. पण 8 दिवस उलटून गेल्यानंतरही एकाही क्षेत्रीय कार्यालयाचा अहवाल प्राप्त झालेला नाही. आयुक्तांनी घेतलेल्या बैठकीत योग्य पद्धतीने काम केले नाही तर थेट निलंबन करण्याचा इशारा दिला होता. तरीही होर्डिंगचे फोटो काढण्यात आले नसल्याने आता आयुक्त पुढे काय कारवाई करणार हे पाहावे लागणार आहे, अशी माहिती प्रशासकीय सूत्रांनी दिली. नवीन होर्डिंगला परवानगी तसेच जुन्या परवानगी नूतनीकरणाचे काम क्षेत्रीय कार्यालय स्तरावरून केले जात आहे. आकाशचिन्ह परवाना विभागातर्फे केवळ धोरण तयार केले जात आहे. मात्र क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त, परिमंडळाचे उपायुक्त यांच्याकडून होर्डिंगला परवानगी देताना नियमांचे उल्लंघन केले जात आहे. यामुळे अपघातांची संख्याही वाढत आहे. अधिकारांचे विकेंद्रीकरण केले तरीही कारभारात सुधारणा होत नसल्याने आता होर्डिंगच्या परवानगीचे अधिकार उपायुक्त, आकाशचिन्ह विभाग किंवा थेट अतिरिक्त आयुक्त यांच्या अधिकाराखाली येणार असल्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. या संपूर्ण विषयातून मुख्यमंत्र्यांचे देखील आदेश पुणे महापालिका डावलत असल्याचे निदर्शनास येत आहे.